नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात अचानक मुसळधार तर काही भागात मध्यम तर काही भागात हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह ह्या वेळेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. मागील चोवीस तासात वातावरणात जबरदस्त बदल झाला असून मागील चोवीस तासात बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम आज भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम मुसळधार, काही भागात हलका मध्यम जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय असून हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तसेच गुजरातच्याही आसपासच्या भागामध्ये तीव्र वादळ सक्रिय असून ह्या वादळाचा परिणाम गुजरातमध्ये बघायला मिळत आहे. तर गुजरातमधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा केरळच्या किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. तेलंगणाच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशाचा काही परिसर हलका मध्यम पाऊस राहील आणि आंध्र प्रदेशाच्या उत्तर पूर्व भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणमला जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, राऊरकेला या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागातही सायंकाळच्या दरम्यान मध्यम हलका जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा सोनापूर शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर कजवाली इकडे मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. घोगस रोड, चंद्रपूर, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चकबके, बरोरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज असून भद्रावती आणि वणी कार्यालय मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान चंद्रपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, घोट, गडचिरोली इकडे मध्यम स्वरूपात राहील. कापसीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, अहेरीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. दिगुरी, देसिंग, अरमोरीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. राजोळी, मार्काचा, साकोलीला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, सांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर सायंकाळच्या दरम्यान भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये भंडारा, चिखली, मौदा आणि आडायल, गोतंगाव, पवनी, भिवापूर या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील, जसे वर्धी, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज डोरली, कमळेश्वर, धामणा, हिंगणा, कुडाली, काटोल, धोतीवाडा, बुट्टीबोरी, बुरीकोकाटे मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. कामठी, वाघोली, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा मध्यम पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड, वर्धा, देवळी, कोल्हापूरला हलका राहील आणि तसेच वाडकी पण हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा, रुई, जवई, पांढरकवडा, घाटंजी, करंजी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, वरुड, नरखेड, पांढुर्णा, संसारलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. चिखलदरा, अचलपूर, हरिसाल, धारणीलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाशिम आणि रिताड या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. हिंगोली, ऑनलाई हलका मध्यम राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद, हिमायतनगर, उमरखेड, किनवट या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान राहील. लातूर जिल्ह्याकडे आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, कंधार, गंगाखेडला मध्यम हलका राहील. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुदूर, अरुंदा, उदगीर, मोरकी, लातूर, औसा, खिंतोड, भाडा, बाटांची, किल्लर्णी, निलंगणा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. आणि तसेच धाराशिवमध्ये येडशीपेठ, बेलबंग, पाणेगाव, बार्शी, कळंब, मासाला हलका मध्यम राहील. बीड जिल्ह्यातील ठिकठिकाणी हलक्या सरींचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हा तुरळक ठिकाण राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा धरणगाव, एरंडोल, भडगाव, पाचोरा, जळगाव आणि चोपडा, अवाड, काडोरे या भागात मध्यम पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अंमळनेर, नवारी, कापडणे, चिमठाणे, नांद्राणे, जैतपूर, घोडी, इसाले, भालाणे, वडबिके, सांगवी, सुले मध्यम स्वरूपात राहील.
आणि नंदुरबार जिल्ह्याकडे अंजाले, दोंडाईचा, रनाला, खरपली, शहादा, असोल, मालगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान धुळे जिल्ह्यात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, नंदुरबार, तलोडा, अक्कलकुवा, शहादा, देवी दुसाने, चिमठाणे, नांद्राणे या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवडले हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे मालेगाव, मनमाड, येवला, कोपरगावला ढगाळ स्थिती राहील. नाशिक, सिन्नर, तिडे, डुबरे हलक्या सरींचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वडिवरे, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा आणि उंबरपाडा, पिलविक, शहापूर, शेनवा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, गोडमाल, कासाकुरुड या भागातही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील मुंबई, नवी मुंबई, नरेल, कर्जत, कुसल, ठाणे, उल्हासनगर, कल्याण या भागात हलका मध्यम राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमातले हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे असून तुरळक ठिकाणी अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यात पश्चिमेकडे लवासा, जिटे, सौंदड, नागोठाणा, आंबेकळवण इकडे हलका मध्यम पाऊस राहील. सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरीला बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगलीच्या पश्चिम भागात हलका राहील. सोलापूरला ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. कुरळ, बिलाटी, मोल, वलसंग, अक्कलकोट, आळंद, होंडाला या भागात हलका पाऊस राहील. इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा इकडे ढगाळ स्थिती राहील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जळगाव, धरणगाव, एरंडोल, अमळनेर, चोपडा, आवाड, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर इकडे ढगाळ स्थिती राहील. लातूर आणि नांदेड भागाला तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली, वाशिमलाही ढगाळ स्थिती राहील आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती ढगाळ वातावरण राहील. वर्धा आणि गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदिया आणि भंडारा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान राहील. तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर हलक्या सरींचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा ढगाळ स्थिती राहील. अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील. मध्यरात्रीच्या दरम्यान पालघर जिल्ह्याकडे तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरला ढगाळ वातावरण राहील. तर पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान नांदेड भागाला आणि लातूरच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. देगलूर, रुदूरला हलका मध्यम राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरसिंग, लोहा बुजुर्ग इकडे हलका मध्यम राहील. नांदेड भागाला मुखेड, भोकर, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जेवली मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, औंध, कळमनुरीला हलक्या सरींचा अंदाज राहील. आणि तसेच विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. अकोला जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अमरावती जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, धारवा, रुई, जवई, पुसद, खंडाळा हलका मध्यम पाऊस राहील. तर मुसळधार पावसाचा अंदाजा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बल्लारपूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर, खेडगाव, वणीकार इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वरोरा, वर्धा जिल्ह्यात वाडकी, पुणे, हिंगणघाटला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, तुळजापूर, बारबडीला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाजा वलनी, सिंदेवाही, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक या भागातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, देसिंग, दिगोरी, राजोळी या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात अडाईल, गोथंगाव, खैरगाव, उमरेड, पावणीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा इकडे मध्यम पावसाचा अंदाजा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर ढगाळ वातावरण राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव इकडे ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणीला हलका मध्यम राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीला ढगाळ स्थिती राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोलीला मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर जबरदस्त पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान दिगोरी, देसिंग या भागात असून खैरगाव, भिवापूर, पाव पावनी, गोतंगाव, अडेला तुफान पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, गोंदिया जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.